आता तुम्ही सांगत असेल की बुवा एकमेकाला मदत करायची आणि तुम्ही काय करता, आहे की नाही? आपल्या समाजात खरंच एक खंत आहे की आप राजकीय पुढारी कमी झालेले आहेत आणि आता हळूहळू कुठेतरी आमच्यासारखे युवक त्याच्यासाठी प्रयत्न करतायत. परंतु तुम्हाला सांगताना मला आनंद होतो की आम्ही आता ह्या गुरु रविदास महाराजाच्या जयंतीच्या निमित्ताने आम्ही एक बुलढाणा जिल्ह्यामध्ये एक ऑफिस तयार केलेलं आहे. त्या ठिकाणी एक हेल्पलाईन नंबर तयार केलेला आहे की ज्याच्या माध्यमातून तुमचं कुठलीही समस्या असेल, तुम्हाला कुठली अडचण असेल, सामाजिक अडचण असेल किंवा तुम्हाला इतर कुठले पोलीस स्टेशनचं असेल, शिक्षणाच्या माध्यमातून तुम्हाला कोणाला मदत करायचं असेल, एखादा गरीब व्यक्ती असेल, एखादा वयोवृद्ध व्यक्ती असेल की त्याला कोणी सांभाळणारा नसेल, तर त्याला सांभाळण्याचं काम आम्ही करतो. आणि कोणी हॉस्पिटलमध्ये पेशंट असेल, त्याला कुठे अडचण असेल, त्याचा ऑपरेशनचा खर्च असेल किंवा कोणी खर्च भागू शकत नसेल, तर अशा वेगवेगळ्या समस्या असतील तर त्या समस्या सोडवण्यासाठी आम्ही एक हेल्पलाईन नंबर तयार केलेला आहे. तर तो हेल्पलाईन नंबर आम्ही व्हॉट्सअपच्या माध्यमातून किंवा माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे तोही तुम्ही घेऊ शकता. जसं की इतर तुमच्या गावातील व्यक्ती आहेत त्यांच्याकडे नंबर असेल माझा, आणि मी एक सांगूनही ठेवतो, तोही तुम्ही नोट करू शकता की 8888925988 असा माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे. त्याच्यावर तुम्ही संपर्क साधू शकता. तुमची कुठलीही अडचण असेल, तुमची कुठली राजकीय अडचण असेल, तुमची सामाजिक अडचण असेल, शैक्षणिक असेल, हॉस्पिटलची असेल किंवा इतरही असेल, तर गेल्या अनेक वर्षापासून आम्हाला खंत होती की आम्ही आमच्या समाजात जर कुठे कोणाला जर अडचण आली तर मी कोणाकडे जायचं? आपण इतर व्यक्तीकडे जाऊ शकत नाही, पण समाजातला जवळचा आपल्या जीवाभावाचा व्यक्ती असेल तर त्याच्यापर्यंत आम्ही सांगू शकतो, त्यांना कळवू शकतो की बाबा मला अशी अशी अडचण आहे, इथला दाखला भेटत नाही, इथलं एखादा योजना असेल ती एखादा अधिकारी पास करत नाही, किंवा हॉस्पिटलमध्ये आमचा कुठे ते ॲडमिट करून घेत नाही, किंवा खर्च जास्त झाला तर ते कमी करत नाही. तुम्हाला असं वाटलं की बुवा या ठिकाणी एखादा राजकीय व्यक्ती जर आपल्या ओळखीचा असता आणि त्या ठिकाणी आपल्याला ही मदत झाली असती, अशा वेळेस तुम्ही आम्हाला कॉल करून पहा, तुम्हाला नक्कीच त्याचा रिझल्ट कळेल. असं कुणाला तुम्हाला इतर कुठे जायची गरज पडणार नाही, कुठल्या राजकीय पुढाऱ्यापर्यंत तुम्हाला जायची गरज मी पडू देणार नाही. तुमचं कुठलंही काम असेल तुम्ही हेल्पलाईनच्या माध्यमातून आम्हाला कळवा, आम्ही तुम्हाला कुठल्या ना कुठल्या माध्यमातून मदत करू. कधीही करा, 24 तास आमचा नंबर चालू असतो. इतरही हेल्पलाईन नंबर तो दुसरा आहे तो बी तुम्हाला मिळेल. आणि मला वाटते मंडळींची आशा आहे की मी परत एकदा नंबर सांगावा, तर परत एकदा नंबर माझा नोट करून घ्या, 8888925988. इंस्टाग्रामवर प्रकाश डोंगरे म्हणून माझं पेज आहे, त्याच्यावरही तुम्ही जाऊन फॉलो करू शकता, त्याच्यावर नंबर आहे, त्याच्यावर मेसेज पाठवू शकता. आणि कुठलीही समस्या असेल तर आपण आपल्या पद्धतीने सोडवण्याचा प्रयत्न करा. आणि जर त्यांना असं वाटलं की बुवा या ठिकाणी राजकीय व्यक्ती, राजकीय हस्तक्षेप पाहिजे, तर आम्हाला फोन करा. धन्यवाद.